तर फ्रेंड्स, आपण डी वाय पाटीलला आलेलो आहोत. चार वाजलेले आहेत, लॉग इन केलेलं आहे. ola uber rapido तिन्हीला लॉग इन केलेलं आहे. तर आता नऊ वाजेपर्यंत बघूया किती बिझनेस होत होते. जय शिवराय मित्रांनो, सकाळ सुरुवात झाली आपली. तर आज आहे दहा जुलै आणि बुधवार. तर सकाळचे आठ वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि आपण पहिली बुकिंग उचललेली आहे उबरला सत्तर रुपयाची. कुठली ते बघितलं नाही. तर आठ ते दहामध्ये तुम्ही जर ट्रिप मारल्या उबरच्या तर तुम्हाला तीन पॉईंट भेटतील, नाही तर दोन पॉईंट भेटतील. तर जेवढे जास्त पॉईंट तेवढे तुमचा जास्त फायदा आहे, जास्त लवकर ट्रिपा भेटतील तुम्हाला, सगळ्यात जास्त प्रिफरन्स तुम्हाला दिलं जाईल. तर ठीक आहे, ट्रिप तर उचलली, आता लोकेशनवर थांबलेलो आहे कस्टमरच्या, येते का बघू, वाट बघूया पाच मिनटं. तर फ्रेंड्स, आपण उबरची आपली तिसरी राईड पिक करण्यासाठी आलेलो आहे. कस्टमर हे शेजारच्या बिल्डिंगमधून येत आहे. तर आता ही बघा, वेस्टर्न अव्हेन्यू बिल्डिंग आहे, सॉरी सोसायटी आहे, वाकड किंग्स बाजूला. इथं आला असेल तर जास्त ट्रिप्स असतात आपल्या. तर वाट बघूया कस्टमर कधी येत आहे ते. तर मित्रांनो, आपण आहोत चिंचवड गावामध्ये गोयल गरिमा बिल्डिंग, त्या साईडला आपण थांबलेलो आहे. तर आतापर्यंत आपण लॉग इन करून किती एक तास चाळीस मिनटं झालेले आहेत आणि एवढ्या ह्याच्यात आपण तीनशे रुपये बिझनेस केलेला आहे. तीनशे दहा तीनशे वीस काहीतरी झाले असतील. तर उबरला रेट कमी पडतोय मित्रांनो, पण कसं आहे की rapido आणि ola ओलाच्या ट्रिप्स कमी पडतात ते, आणि मग जे हे सगळे जे uber मारत नाही आणि ते सगळे सगळी गर्दी जी आहे आपल्या रिक्षावाल्यांची सगळी रॅपिडोकडे गेलेली आहे. त्याच्यामुळं रॅपिडोचं भाडं पटकन उचललं जातंय, बघत नाहीत कुठलं आहे काय नाही, पटकन उचलतात. ओलाचं तर काय दहा पैकी आता इकडं उबरच्या दहा ट्रिप पडत असेल तर ओलाची एक ट्रिप पडते, ती पण जाते थोडक्यात, की एवढं कॉम्पिटिशन जोरदार आहे. तर ठीक आहे, कॉम्पिटिशन तर राहणारच आहे, रडून चालणार नाही आपल्याला. तर मग आता विचार करायची गोष्ट आहे की उबरचं रेट उबरचा रेट पंधरा आणि साडे पंधरा रुपये किलोमीटर पडतोय. जो आता तो मारेल तोच टिकेल, नाही तर मग हे लय अवघड होईल. तर बघूया काय होतंय ते दिवसभरात, किती अर्निंग होतंय आणि किती पैसे कमवतोय आपण.
साडेबारा वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण आता घरी चाललेलो आहे. तर आजच्या बिझनेस विषयी बोलायचं झालं तर बिझनेस चांगला होता आज. ओव्हरऑल सगळ्याला ट्रिपा पडत होत्या मला. तर त्याच्यामध्ये आपण उबरला पाचशे पंचवीस रुपये केलेले आहेत. सकाळी आपण आठ वाजता चालू केलं होतं आणि आठ ते साडेबारापर्यंत साडेचार तास होतात. तर साडेचार तासात आपण उबरला पाचशे पंचवीस केलेत, उबरला पाचशे पंचवीस आहेत, rapido ला एकशे छप्पन्न आहेत आणि ओलाला तीन ट्रिप मारून आता हे सहासष्ट, एकशे दहा आणि ऐंशी म्हणजे एकशे नव्वद म्हणजे दोनशे रुपयेपर्यंत ola एकशे छप्पन्न रुपये आणि rapido एक किती झाले तीनशे, साडेतीनशे आणि पाचशे, नऊशे रुपये आपला अर्निंग झालेलं आहे या तीन ॲपमध्ये बिझनेसमध्ये. ठीक आहे. तर प्रायव्हेट बुकिंग एकही मारलेली नाही आहे, कारण याला जास्त एवढ्या ट्रिपा पडत होत्या तर प्रायव्हेट बुकिंग कोणी हात केला तरी मी थांबत नव्हतो. तर आठशे ते नऊशे रुपये चांगलं अर्निंग झालेलं आहे. सी एन जी कालचाच होता, तर आता सी एन जी मला दुपारून भरावं लागणार आहे, जेव्हा मी चार वाजता येईल त्यावेळेस भरेल. तर चांगलं अर्निंग झालेलं आहे आणि असं अर्निंग झालं तर काही वाटत नाही. तर आता बघूया, आता घरी चाललोय, जेवण वगैरे करणार, आराम करणार, मस्त एक गॅप घेणार आणि चार वाजता लॉग इन करणार परत. बघू मग चार ते नऊ वाजेपर्यंत पाच तास भरपूर बिझनेस होईल पाच तासात. चल भेटूया मित्रांनो थोड्या वेळाने. तर फ्रेंड्स, आपण डी वाय पाटीलला आलेलो आहोत. चार वाजलेले आहेत, लॉग इन केलेलं आहे. ola uber rapido तिन्हीला लॉग इन केलेलं आहे. तर आता नऊ वाजेपर्यंत बघूया किती बिझनेस होत होते. आपण बऱ्याच दिवसांनी डी वाय पाटीलला आलेलो आहे. तर आता कॉलेज थोडं बहुत चालू झालेलं आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळं आता बघूया आपण आज किती ट्रिप पडतात ते. तर बघूया, वाट बघूया. तर आपण आहोत पिंपळे निलखमध्ये. तर इथं कसं आलो आपण, डीमार्टच्या इथून, रावेत डीमार्टच्या इथून आपण एक ट्रिप घेतली होती पिंपळे निलखची. उबरला एकशे बहात्तर दाखवले, एकशे अडुसष्ट दिले. तर आता आपण आहोत बघा पुन्हा लायकॉन सोसायटी पिंपळे सौदागर. ह्या रोडला कमीत कमी मित्रांनो शंभर गाड्या असतील आपल्या रिक्षावाल्यांच्या, कमीत कमी शंभर गाड्या आहेत. तर मित्रांनो, योगायोगाने आपण आज पण पिंपळे सौदागरलाच आलेलो आहे सी एन जी भरायला. तर ट्रिप मारत मारत आपण इथं पंपापर्यंत आलेलो आहोत. तर आतापर्यंत अडीचशे का दोनशे साठ रुपये काहीतरी झालेले आहेत आपले. आणि आता आपण सी एन जी भरू, टाकी फुल करू, तर आणि पुढची जर्नी काय असेल ते ठरवू. तर दोनशे त्र्याहत्तरचा सी एन जी भरलेला आहे मित्रांनो. आणि आता बघूया पुढची कुठली ट्रिप टाक लागते. तर गोटू तर आहेच.
तिन्हीला गोटू टाकून ठेवले, बघूया आता पुढे काय होतंय ते.
बघा मित्रांनो, आपण कुठे आहोत आता. आपण आहोत चिखलीमध्ये. चिखलीमध्ये कुठे बघा, सोनावणी वस्तीमध्ये आपण आता. तर इथं ट्रिप आपण कशी आणली ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, मगाशीची राईड आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे होती असं वाटतंय मला आता, कारण आता खूप वेळ झाला आपल्याला एकही राईड पडलेली नाही आहे. भले आपण गोटू टाकला, आपला दुसरा गोटू चालू केलेला आहे तरीही. तर ठीक आहे, वेट वेट वेट, अजून काय करू शकतो आपण दुसरं. तर आपली गाडी दाखवतो तुम्हाला. ही आपली गाडी. थांबलोय आपण इथं एका साईडला सोनावणी वस्तीमध्येच. तर आता बघू, माझा प्लॅन आहे की पुढं पुढं निघत जायचं, बघू काय होतंय. ट्रिप पडली तरी ठीक, नाही पडली तरी ठीक. तर कारण धंदा तर आपला कव्हर झालेला आहे बऱ्यापैकी. तर आता बघा, आपल्याला गोटू टाकलं होतं मी हिंजवडी फेज थ्रीचं, चिखलीमधून हिंजवडी फेज थ्रीचं गोटू टाकलं होतं उबरला. तर मला पिंपळे गुरवची राईड वाजली होती थोड्या वेळापूर्वी. तर दोनशे बत्तीस रुपये दाखवले होते, ती तेरा का चौदा किलोमीटरचे होते. आणि कस्टमरच्या लोकेशनवर गेल्यावर online direct customer payment online करणार कंपनीला उबरलाच. तर ते काय पडतं माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो, चौदा रुपये किलोमीटर ती राईड पडते. विचार करा तुम्ही, असं सतरा रुपये आपल्याला आर टी ओने ठरवून दिलं आहे, ते तर देतच नाही. तर ऑनलाईन डायरेक्ट कस्टमर म्हणजे कस्टमरला काही पडलेलं नाही, driver लोकांचं, ऑटो driver असू दे, कारवाले असू दे, त्यांना काही पडलेलं नाही आहे. स्वतःचं स्वस्त भेटतं ना स्वस्त, चला, तर म्हणजे विचारच करत नाहीत कोणाचा, डायरेक्ट कंपनीला पेमेंट करून टाकतात. मग आपण पण असं, मी त्याच्या तोंडावर जाऊन तिथं म्हटलं ऑनलाईन ट्रिप आहे का म्हणलं, बघितलं, हा म्हणलं मी कॅन्सल करतो म्हणलं तिथं. आता बस म्हणलं तिथं एवढ्या आउटसाईडमध्ये चिखली सोनावणे वस्तीमध्ये एवढ्या लांबची राईड सहजासहजी कोण घेणं घेऊन जाणार नाही मित्रांनो. ते चौदा आणि पंधरा रुपये किलोमीटर कोण जाणार आहे एवढं लांब, आणि त्याच्यात ऑनलाईन कॅश असते तर म्हणलं असतं चला जाऊ दे, पण अर्धा तासात दोनशे बत्तीस रुपये येतात, अर्धा तासच लागतो तिथं जायला, जास्ती असतं, तर दोनशे बत्तीस आले असते, पण कॅश पण नाही आहे मित्रांनो, डायरेक्ट ऑनलाईन ट्रिप आहे, त्याच्यामुळे आपण केली कॅन्सल. आता आपण वाट बघतोय. तर आपण गो टू चेंज केले, फेज थ्री नाही, आता डायरेक्ट मुकाई चौकाचं गो टू टाकलेलं आहे, मुकाई चौक राहावेत. तर एवढ्या एवढ्या पट्ट्यात एखादी राईड पडली तर आपण ॲक्सेप्ट करू आणि कंप्लीट करू. तर बघू, वाट बघूया, आपल्याकडे भरपूर टाइम आहे. मित्रांनो, आपण आहोत शाईन सिटी. शाईन सिटी समोर दिसते चिखली येते. तर इथं आपण शेअरिंगने दहा रुपयाचे दोन सीट घेऊन आलो होतो आणि इथं थांबलोय, थांबलो नाही, इथं अडकलोय आपण आता. काय माहिती इथून ट्रिप पडते की ऑन आपल्याला एम टी जावं लागतंय, तर बघूया. तुम्हाला दिसत असेल मस्त मोठा रोड आहे, व्ह्यू आहे, छान हवा आहे मस्त.
आणि ही आपली गाडी. तर मित्रांनो साडेआठ वाजलेले आहेत आणि आपण आलो आहोत आता घराजवळ. आता घराजवळ म्हणजे आता चिकन घ्यायचं आहे, आता दुकानात आलोय. तर आपण बोलूया आपल्या बिझनेसविषयी. तर आज आपण किती केलं तुम्हाला दाखवतो, लाईव्ह प्रूफ दाखवतो बघाच. हे बघा ऑनलाईन किती घेतलेत आता, एक हजार शहाण्णव रुपये घेतलेत आपण आणि बाकीचे कॅश आहे आपल्याकडे जास्त. तर इथून आपण त्याला काढू कॅश आपली. बघा हे किती तीन ट्रिप मारल्यात आपण ओलाला. ट्रिप भरपूर येत होत्या पण आपण तीनच मारू शकलो, आपलं दुर्दैव आहे. तर हे सहासष्ट एक ऐंशी एक आणि हे पन्नास, तर एकशे पंच्याऐंशी आपले असे झालेले आहेत ओलाचे. तर उबरचे बघा तुम्ही दोनशे चार एकशे बघा अकराशे रुपये आलेले आहेत आपल्या अकाउंटला. हे चार ट्रिप मारलं दोनशे चार रुपये झालेत rapido ला. आणि आता बघायचं झालं तर ह्याचं बघू सगळ्यात मेन, हे बारा पॉईंट बघा, बारा ट्रिप मारल्यात उबरला एक हजार एकाहत्तर रुपये केलेले आहेत, अठ्ठावीस पॉईंट भेटलेत, सगळे मिळून पन्नास पॉईंट झालेले आहेत आपले. पन्नास पॉईंट झाण होण्याचं कारण मित्रांनो काल आपण दुपारून स्टार्ट केली चार वाजता, त्याच्यामुळं. तर टोटल अर्निंग किती झाले ते तुम्हाला दाखवतो मी कॅल्क्युलेटर थ्रू. एक हजार एकाहत्तर, दोनशे चार rapido, एकशे पंच्याऐंशी ola, एक शंभर रुपये पकडा, एकशे दहा एकशे वीस झालेत, पण प्रायव्हेट बुकिंगचे पकडा ते दोनशे ऐंशी का कितीचा बहात्तरचा काहीतरी सी एन जी भरलं, माझ्या लक्षात नाही एक्झॅक्ट, तर दोनशे ऐंशी करूया. तर बाराशे ऐंशी आजचा प्रॉफिट आहे आपला. आणि किती तासात ते तुम्हाला सांगतोच मी. तर मित्रांनो बघा आपण सकाळी आठ वाजता लॉग इन केलं होतं, आठ ते किती वाजेपर्यंत साडेबारा काहीतरी, हां मग हां आठ आणि चार बारा आणि एक साडेचार तास सकाळी, आणि चार वाजता लॉग इन केलं आणि चार आठ नऊ तास आपण टोटल अर्निंग केलेलं आहे. आणि सोळाशे रुपये पूर्ण अर्निंग झाले आहेत. सी एन जी भरून आपल्याला बाराशे रुपये काहीतरी प्रॉफिट भेटलेला आहे नऊ तासात. तर ठीक आहे मित्रांनो, उद्यापासून उबेरला इन्सेंटिव्ह पण चालू होणार आहे. दोनशे दहा पंधरा ट्रिपला आपला जुनाच इन्सेंटिव्ह आहे, तर तो इन्सेंटिव्ह आपण घेणार आहे काही होऊ दे. आणि भेटूया, बघूया उद्या ola rapido पण चांगल्या प्रकारे मारण्याचा प्रयत्न करू. आणि हे पण ह्या पंधरा उबरच्या पंधरा ॲटलिस्ट वीस पंचवीस ट्रिप तरी मारायच्यात उद्या आपल्याला, लहान मोठ्या येऊ दे कसल्याही येऊ दे, मेहनत करू आपण उद्या. तर भेटूया उद्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.